हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि श्रीयश रेस्टॉरंटचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. श्रीकृष्ण आले सुदामाच्या भेटीला. राज ठाकरे यांच्याबाबत दिलीप धोत्रे यांनी व्यक्त केल्या भावना. पंढरपूर टेंभुर्णी पुणे रोडवरील पंढरपूर तालुक्यातील करकंब इथं उभारण्यात आलेल्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी व श्रीयश रेस्टॉरंटचे उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झालं. यावेळी राज ठाकरे यांचे तुळशीचा हार घालून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी मनसेचे दिलीप धोत्रे यांनी राज ठाकरे यांच्याबाबत श्रीकृष्ण सुदामाच्या भेटीला आले असल्याचं उद्गार काढत आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी त्यांचे चिरंजीव श्रेयांश धोत्रे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार अभिजित पाटील, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, कोळी महासंघाचे नेते अरुण कोळी, ज्येष्ठ नेते नानासाहेब कदम यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक व विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. विठुरायाची पावनभूमी पंढरी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मुंबई पुण्याच्या धर्तीवर टेंभुर्णी पुणे रोड करकंब तालुका पंढरपूर इथं पंचतारांकित दर्जाचे हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रीयश रेस्टॉरंटची निर्मिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या संकल्पनेतून धोत्रे परिवारांच्या वतीनं करण्यात आली आहे. हॉटेल ग्रँड या पंचतारांकित हॉटेलची एक लाख चार हजार स्क्वेअर फूट जागेत निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये पन्नास रूम, तीन हजार स्क्वेअर फूटचा प्रशस्त हॉल, पंचवीस हजार square foot lawn garden, swimming pool, पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. याचबरोबर या ठिकाणी हॉटेल श्रीयश रेस्टॉरंटची मुंबईच्या धर्तीवर निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये पंचतारांकित हॉटेलप्रमाणे विविध प्रकारच्या जेवणाचे मेनू मिळणार आहेत. याद्वारे शंभर तरुणांना रोजगार मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर नजीक असलेल्या पंचतारांकित दर्जाचे हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि श्रीयंश रेस्टॉरंट हे भाविक आणि नागरिकांसाठी खुलं झालंय. श्रीकृष्ण आले सुदामाच्या भेटीला. एक नेता, एक झेंडा, एक पक्ष हे तत्व उराशी बाळगून काम करणारे, महाविद्यालयीन जीवनापासून राज ठाकरे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी उभारलेल्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि श्रीयंश रेस्टॉरंटचं उद्घाटन शुक्रवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडले. याप्रसंगी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी माध्यमांशी संवाद साधताना राज ठाकरे यांच्याबाबत श्रीकृष्ण सुदामाच्या भेटीला आलेत असं उद्गार काढत माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम राजसाहेब ठाकरे यांनी केल्याच्या भावना धोत्रे यांनी व्यक्त केल्या आहेत.